आज विद्यमान महाराष्ट्राचे मंत्री नरहरी सीताराम झिरवळ साहेब यांची देवगिरी लाईव्ह या चॅनलवरती एक मुलाखत पाहिली जय शहरलाल माझ्या गोर बंजारा बंधू व भगिनीनो मी अॅडव्होकेट रमेश खेमूर आठवड आज विद्यमान महाराष्ट्राचे मंत्री नरहरी सीताराम झिरवळ साहेब यांची देवगिरी लाईव्ह या चॅनलवरती एक मुलाखत पाहिली त्या चॅनलमध्ये नरहरी झिरवळ साहेब असे म्हणतात की बंजारा समाजाची मोर्चामध्ये तीन तीन किलोमीटर लाईन आहे विशेष करून माझ्या पुण्यामध्ये पाच हजारपेक्षा सुद्धा लोक नाही आम्ही बाहेरनं आणून ते मोर्चा काढलो सा होतो असं झिरवळ साहेबांचं म्हणणं होतं पण झिरवळ साहेब तुम्हाला हा माझ्या बंजारा समाज पुण्यामध्ये किती आहे हे जर पाहायचं होतं हे जर पाहिजे असेल तर आमच्या मोर्चामध्ये आलेला आयबीचा रिपोर्ट घ्या पोलीस प्रशासनचा रिपोर्ट घ्या इथल्या स्थानिक बांधवाचा रिपोर्ट घ्या एवढा जमला नाही तर मीडियाचा रिपोर्ट घ्या आणि माझे बांधव किती आहेत माझं कष्टकरी बांधव घ्या पुणे शहरात किती राहतात त्याचे दाखले तुम्हाला नक्कीच मिळतील तेवढं देखील तुम्हाला करायचं तेवढं देखील तुम्हाला जमला नाही तर माझं कष्टकरी बांधव सकाळी सात वाजता लेबर नाख्यावर जाऊन कष्टासाठी उभे राहतात पोटाची खेळगी भरण्यासाठी त्या ठिकाणी जाऊन तपासून घ्या आणि महाराष्ट्रामध्ये हा बंजारा समाज ऐंशी लाखापेक्षा जास्त आहे पुण्यात माझा तीन लाखापेक्षा जास्त आहे आणि माझ्या पुण्या शहरामध्ये जवळपास दीड लाख बंजारा समाज जास्त आहे बंजारा समाज आदिवासी होऊ शकत नाही आणि आदिवासी होण्यासाठी पहिल्यांदा आदिवासीचे पोटी जन्म घ्यावा लागतो असं तुमचं म्हणणं आहे पण माझं तुम्हाला म्हणणं आहे झेवा साहेब हा बंजारा आदिवासी होण्यासाठी पहिला बंजाराच्या पोटी जन्म घ्यावा लागतं आणि लक्षात राहू द्या हा समाज मुळात आदिवासी होता ह्याचे अनेक दाखले देण्याची काही गरज नाहीये तुम्ही आदिलशाही इतिहास पाहा मुघलशाही इतिहास पाहा निजामशाही निजामशाही दाखले घ्या ब्रिटिशकालीन कालीन इंग्रज दाखले घ्या अशा विविध प्रकारचे अनेक गॅजेटमध्ये हा बंजारा समाज आदिवासीच होता आणि भारतीय राज्य घटनेने आणि कायद्याने देखील हा बंजारा समाज आदिवासीच आहे हे सिद्ध होत आदिवासी काय आहे हे जर तुम्हाला शॉर्ट मी सांगायचं झालं तर आदिवासी म्हणजे जंगलात टेकड्यावर डोंगरावर राहणाऱ्या समुदायाला लोकांना आदिवासी असे म्हणतात शुद्ध इंग्लिशमध्ये जर आपल्याला समजत असेल त्यांना इंडिजिनियस तथा ट्रॅव्हल कम्युनिटीज असे म्हणतात साहेब तुम्हाला माझी कळखळची विनंती आहे तुम्ही मंत्री आहात विधानसभेचे उपाध्यक्ष विधानसभेचे कार्यकारी अध्यक्ष तथा आता आजच्या वेळेला तुम्ही औषध व प्रशासन मंत्री आहात तुम्ही जाती धर्मात गटात तटात समुदायामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका शत्रुत्व वाढीस लावेल असे कृत्य करू नका राष्ट्रीय एक, एकात्मतेला व एकोपा टिकण्यास बाधक होईल असे देखील कृत्य करू नका बेछूटपणे नॉलेज घसल्यासारखे चिठावणूप वक्तव्य करू नका आमच्या धार्मिक भावना आमच्या धार्मिक भावना दुखवण्याचा आता आम्हाला ठे जपवण्याची कामं करू नका जर हा बंजारा समाज जर जागा झाला तर तुम्हाला कुठं आणि कुठं झोपायला ह्या जागा देखील मिळणार नाही बुद्धिस्ट पुरस्पर उद्देशाने कोणतेच ह्या समयात कृत्य करू नका तुम्ही मंत्री आहात स्वतःची अक्कल घाण ठेवण्यासारखे वागू नका